नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारची. जसं की दासीला एक कमेंट आली होती की अवतारवाणीच्या आठ नंबरच्या पदावर थोडंसं विश्लेषण करा म्हणून. दासी प्रयत्न करेल, काही चुकलं तर क्षमा असावी. शहंशाहजींनी आठ नंबरच्या पदामध्ये आपल्याला समजावताना सांगितलं आहे की सत्यमार्ग आचरिला ज्यानी जग त्यांचे वैरी बनले, संतजनांनी कष्ट शोषिले अभिमाने नाही भरले, संतजनांना सदैव मनमुख अल्पमती ऐसे म्हणती, आपुल्या स्वार्थासाठी मनमुख संतांशी झगडे करीती, भरकटलेले लोक जगिया गुरुलाही भटका म्हणती, खंत न त्याची संतजनांना ध्यान तयावरी ना देती, धर्म जाणतो म्हणती तयानी वैर जगिया वाढविले, कट्टरपंथी पंडित यानी फतवे अनेक काढिले, आले तेव्हा कदर न केली दीप मढ्यावर लाविती, म्हणे अवतार मूर्ख जगिया आपुला हट्ट न सोडिती. आता हे झालं अवतारवाणीचं आठ नंबरचं पद. पण ह्याच्या अगोदरच्या पदामध्ये काय सांगितलंय शहंशाहजींनी की सारे जग जरी झाले वैरी मार्ग सोडणे शक्य नसे, म्हणे अवतार वचन गुरुचे कुणा तोडणे शक्य नसे. माहित आहे ज्ञानानंतर ब्रह्मज्ञानानंतर तर चांगलं काम करायला गेलं तर त्याला सतराशे साठ जण आडवा असतात. सांसारिक करा अगर कुठलंही अध्यात्मातलं करा. त्याच पद्धतीनं शहंशाहजी सुद्धा म्हणतायत की सारे जग जरी झाले वैरी मार्ग सोडणे शक्य नसे, म्हणे अवतार वचन गुरुचे कुणा तोडणे शक्य नसे. म्हणजे माहित होतं की वैरी होणार आहेत लोक, पण तरी सुद्धा मी मार्ग सोडणार नाही असं शहंशाहजीचं वचन आहे. मग ते मला शिकायचंय, मला सुद्धा सांगितलंय की जग वैरी होणार आहे, पण तरी सुद्धा मी माझा सत्याचा मार्ग सोडायचा नाही. अहो आपण आजकाल बऱ्याचशा बातम्या असं टीव्हीला बघतो किंवा पेपरला वाचतो सुद्धा की एका पोलीस ऑफिसरने लाच घेतली नाही, लाच घेतली नाही म्हणून त्याचा खून केला. बऱ्याच वेळेस आपण अशा गोष्टी सुद्धा वाचतो, अशा न्यूज सुद्धा वाचतो. का? म्हणजे सत्याचा मार्ग ज्याने आचरला त्यांना सुद्धा लोकांनी नावं ठेवलं, नावं ठेवणं म्हणण्यापेक्षा संपवलं. आज बऱ्याच अशा संतांचा सुद्धा तोच इतिहास आहे. आपल्याला तिथं त्या मुळाशी हात घालायचा नाही, पण दासीला सांगायचं एवढं की सत्याला वैरी भरपूर असतात, पण सत्य सुद्धा सत्यच असतं. का तर ते किती जरी लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला, अगर किती जरी दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ते तितक्याच प्रेशरनं वर येत असतं. बाबाजी एकदा म्हणाले होते की एखादा बॉल आपण जेवढ्या प्रेशरनं समोर भिंतीवर मारू ना तेवढ्याच प्रेशरनं तो आपल्याकडे येत असतो. मग यातून सद्गुरूला काय शिकवायचंय आणि आपण काय शिकतो?
सत्य किती जरी कोणी लपवायचा प्रयत्न केला तरी ते लपत नसतं. काही काळापुरतं त्यावर काहीतरी पडदा पडेल, काही काळापुरता, पण काही दिवसांनी मात्र ते उजेडात येणारच आहे आणि ते कळणारच आहे. त्यामुळं जे आहे ते आहे. आता वैरी सगळी दुनिया बनायला लागली म्हणून मला पण या दुनियेचं वैरी बनायला सांगितलंय का? शहंशाहजी तसं म्हणत नाहीत. शहंशाहजी म्हणतायत की सत्य मार्ग आचरिला ज्यांनी जग त्यांचे वैरी बनले, संत जनांनी कष्ट सोशिले अभिमाने नाही भरले. जग जरी वैरी झालं तरी सुद्धा त्यांना काही फरक पडला नाही हो संतांना. का तर संतांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहित आहे. जशी वारंवार संत तुकाराम महाराजांचे, एकनाथ महाराजांचे उदाहरणं तुम्हाला देत असते. अहो एखादा माणूस अंगावर कितीदा तरी थुकावा आणि वापस जाऊन आंघोळच करावी म्हणजे हे खूप डोक्यावर पाणी गेलं म्हणू आपल्यासारख्यांना तर. का तर आपल्याला तर फक्त आरे म्हणलेलं जमत नाही आणि संतांनी तर किती काही कष्ट सहन केले म्हणून तर शहंशाहजी म्हणतायत की संत जनांनी कष्ट सोशिले अभिमाने नाही भरले. बरं ठीक आहे, आजकालच्या या कलियुगातला माणूस सहन करीलही, सहन करीलही का तर मला तो माणूस असं बोलला हो तरी मी त्याला शब्द बोललो नाही, मी तरी पण हे केलं ते केलं, जसं जरी आपण तसं म्हणत असू तरी सुद्धा आम्हाला त्या गोष्टीचा सुद्धा अहंकार आहे. मग कुठंतरी एवढं कष्ट सहन करून सुद्धा, थोडा दुसऱ्यांचा त्रास सहन करून सुद्धा संतांनी त्या गोष्टीचा अहंकार अभिमान बाळगला नाही. मग आज जसे जसं की वारंवार सांगत असते, आपण सुद्धा संत आहेत. सद्गुरू मला संत म्हणतोय, मग माझे कर्म सुद्धा संतांसारखे व्हायलाच पाहिजेत. पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की संत जनांना सदैव मनमुख अल्पमती ऐसे म्हणती, आपुल्या स्वार्थासाठी मनमुख संतांशी झगडे करती. आता मनमुख आणि गुरुमुख म्हणजे काय? आता आपल्याला सुद्धा सत्संग मध्ये आल्यानंतर माहित झालं की गुरुमुख म्हणजे संतांनी सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे आचरण करणं म्हणजे गुरुमुख, आणि मनमुख म्हणजे स्वतःच्याच मनचं सगळं काही करणं. मग ज्यांच्याकडे सद्गुरूच नाही ते स्वतःच्या मनचंच करतात आणि ते संतांना अल्पमती म्हणतायत असं शहंशाहजी म्हणतायत. आता अल्पमती म्हणजे काय? आपल्या भाषेत सांगायचं झालं तर वेडा. संत तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात की वेडा झालो वेडा झालो वेडा झालो वेडा झालो वेडियांचा गावा गेलो. सांगायचा भाव काय आहे? आता संत सुद्धा स्वतःला वेडा म्हणतायत का? अहो वेडच लावून घेतलंय आम्ही या भगवंताचं, आणि ज्यांनी वेड लावून घेतलंय ना अजून त्यांच्या गावाला पण गेलोय, आणि जो भगवंत आहे ना ज्यानं वेड लावलंय त्याच्या गावाला पण गेलोय. सांगायचा भाव एवढा आहे की ह्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये, ह्या भगवंताच्या चिंतनामध्ये माणूस एवढा वेडा होऊन जातो, त्याला तर कुठं संत म्हटलं जातंय पुन्हा.
मग दासीचा सांगण्याचा भाव एवढाच आहे की ह्या संतांनी कितीही त्रास दिला, शहंशाहजी म्हणतायत अल्पमती ऐसे म्हणती आपुल्या स्वार्थासाठी म्हणून मग संतांशी झगडे करते. म्हणजे ह्या लोकांनी किती जरी संतांसोबत जरी झगडे केले तरी संतांना काय फरक पडतोय का? नाही पडत. अहो इतिहासात कुठेही जाऊन बघा, कुठलंही पान उलटून बघा, संतांनी असं कर्म केलंय का की जे ह्या जगासाठी हानिकारक आहे किंवा चुकीचं आहे? कधीच नाही केलं. अहो समोरच्यांनी कितीही त्रास दिला तरी त्यांना प्रेमच देण्याचा प्रयत्न संतांनी केलाय. संतांच्या मनामध्ये तरीही त्यांच्याबद्दल तळमळच होती, ती हळहळ होती की कुठंतरी यांना सुद्धा तो भगवंत कळावा जो आम्हाला कळालाय. म्हणून तर म्हणतात जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन, ही संतांची भावना होती. मग एवढी सुंदर संतांची भावना होती. मग आज आम्हालाही ब्रह्मज्ञान मिळालं, आज आमची सुद्धा भावना तेवढीच सुंदर असायला पाहिजे. का तर समाजामध्ये जर वातावरण बघायला गेलं तर जसं एक उदाहरण आठवतं याच्यावरून, समाजामधलं जर वातावरण बघायला गेलं ना तर एका नवरा बायकोला भगवंत प्रसन्न झाले. काय केलं असेल माहित नाही, पण भगवंत प्रसन्न झाले. आता प्रसन्न झाल्यानंतर भगवंत म्हणाले काय मागायचं ती मागा, अट नाही, एक दोन चार पाच वर मागा असं काही नाही, किती मागायचंय ते मागा, सगळं काही भेटून जाईल, पण अट फक्त एकच आहे की जेवढं तुम्ही मागाल ना, जेवढं तुम्हाला भेटल ना, त्याच्या दुप्पट तुमच्या शेजाऱ्याला भेटल. आता कसली पंचायत आली? अहो एक एक वेळेस कसं असतं माणसाचं, माझ्याकडं नसलं तरी चालेल पण माझ्या शेजाऱ्याकडे नसलं नसलं पाहिजे. तर मला माझं माझ्याकडे काही कमी आहे याचं दुःख नाही हो, पण दुसऱ्याकडं किती जास्त आहे याचं दुःख जास्त आहे. का तर माणूस स्वतःचं दुःख विसरून जायला तयार आहे. माझं काय वाटोळं झालं ठीक आहे ना, पण दुसऱ्याचं का चांगलं झालं? आज अशी भावना समाजामध्ये माणसाची बनत चालली आहे. जसं की दासी उदाहरण सांगत होती की देव प्रसन्न झाला, वर मागा म्हणले, ठीक आहे म्हणले, जेवढं आपल्याला भेटेल त्याच्या दुप्पट शेजाऱ्याला ना, ठीक आहे तसं तर तसं म्हणले. तरी म्हणली ट्राय करून बघू एकदा खरं होतंय का खोटं. म्हणून म्हणली देवाला, देवा मला चार एकर जमीन द्या. ठीक आहे, देवानं पण दिली चार एकर, शेजाऱ्याला आठ एकर झाली. आता हिचे डोळे फिरले, नाही म्हणली काही मागून जमणार नाही, आता विचार करावा लागेल, बारकाईनं विचार करूनच देवाला मागावं लागेल. नवऱ्याला सांगायला लागली, नवऱ्याला म्हणती होय हो मी अशी एक करते आयडिया की देवाला म्हणते ह्यांचा एक डोळा काढून घे, नाहीतरी म्हणली तुम्हाला एका डोळ्यानं दिसतंय की हो, बघायचं किती जे काही सगळं बघायचं ते बी एका डोळ्यानं दिसतंयच, मग काय म्हणली जमतंय तुमचं सगळं काम होतंय एका डोळ्यानं, एक डोळाच काढून घे म्हणते.
ठीक आहे, देवाला मागितलं, देवानं एक डोळा घेतलाही. आता त्या माणसाचे पण दोन्ही डोळे गेले शेजारच्या. हिला आनंद किती झाला का तर त्याचे दोन्ही डोळे गेले, आंधळाच झाला, आता त्याला दिसतच नाही. पण हिच्या पण नवऱ्याचा एक डोळा गेला, ह्याचं काय नाही, पण ते दुसऱ्याचे दोन गेलेत ह्याचा सुख, ह्याचा आनंद हिला मात्र होता. आता अजून पुढे जाऊन अक्कल काय लढवते, देवाला म्हणते माझ्या दारात एक विहीर दे. ठीक आहे, दिली विहीर. आता शेजाऱ्याच्या दारात दोन विहिरी झाल्या. आता हा आंधळा माणूस सकाळी उठून जेव्हा बाहेर येतो तेव्हा त्या विहिरीत पडतो आणि मरतो. आता हिला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो विचारूच नका. पण दासीला यातून सांगायचंय काय, ठीक आहे शेजारच्या माणसाचे डोळे गेले, तो विहिरीत पडला, मेला देखील, पण त्यात तुझा काय फायदा? उलट भगवंत प्रसन्न होऊन सुद्धा तुझ्याच नवऱ्याचा डोळा गेला. सांगायचा भाव एवढाच आहे की माझं काहीही झालं तरी चालेल, पण दुसऱ्याचं चांगलं होता कामा नये. आणि कुठेतरी ह्यासाठी, ह्या समाजाला सुधरवण्यासाठी, ह्या माणसाच्या विचाराचा गंज धुण्यासाठी सद्गुरू अवतरित होत असतात. पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत, भरकटलेले लोक जगी या गुरुलाही भटका म्हणती, खंतन त्याची संत जनाला ध्यान तयावरी ना देती, धर्म जाणतो म्हणती तयानी वैर जगी या वाढविले, कट्टरपंथी पंडित यांनी फतवे अनेक काढिले, आले तेव्हा कदरने केली दीप मड्यावर लावी ती, म्हणे अवतार मूर्ख जगी आपुला हट्ट न सोडिती. अहो सद्गुरूला नावं ठेवताय, ते कोणालाही काहीही बोलू शकतात लोक, ज्यांच्याकडे ज्ञान नाही, ज्यांना या सत्याची जाण नाही. म्हणून तर शहंशाहजी म्हणतायत, आले तेव्हा कदर न केली दीप मड्यावर लावी ती. अहो ज्यावेळेस संत होते तेव्हा त्यांची अवस्था काय होती? आज जी पूजा अर्चा दिंड्या पालख्या एवढं सगळं अन्नदान जागोजागी होतंय ना, त्यावेळेस अवस्था काय होती ज्यावेळेस ते संत होते? काय केली लोकांना ज्ञानेश्वर माऊलींची अवस्था? अहो खायला पोटभर घास नव्हता, पोटभर तर जाऊ द्या, एक दोन घास सुद्धा अन्न ह्या लोकांनी त्यांना खाऊ दिलं नाही. या उलट त्यांच्या झोळीमध्ये शेण टाकलं. त्यावेळेस त्यांची अवस्था ती केली आणि आज आपण बघतोय त्यांच्या नावानं अन्नदान होतंय. करू नका अशातला भाग नाही हो, पण कुठेतरी शहंशाहजी म्हणतायत ती गत आज डोळ्यानं बघून माणसाला कुठेतरी दुःख वाटतं. मग मला आज सद्गुरू काय करायला सांगतोय? मला आज सद्गुरू फक्त एवढंच सांगतोय की कुछ भी बन मुबारक है, लेकिन पहिले तू इंसान बन. बाबाजींनी तेच सांगितलं आपल्याला. मग आज आपण माणूस नाहीत का? दिसायला माणूस आहेत फक्त आपण, पण माणसासारखी कर्म मात्र नाहीत. आपण माणूस फक्त तेव्हाच होतो ज्यावेळेस आपण जन्मलो होतो, तर त्यावेळेसच आपल्याला काही कळत नव्हतं. जसं जसं आपण मोठं होत गेलो ना, दोन चार सहा महिने आठ महिने दहा महिने, जसं जसं आपलं वय वाढत गेलं ना, तसं तसं माझ्यामध्ये विकार यायला चालू झालं. तसं तसं मला कळायला लागलं हा माझा आहे, हा लोकाचा आहे, हे माझं आहे, ते त्याचं आहे. आणि ज्यावेळेस हे माझं, तुझं, मी, माझं हे सगळं येतं ना, त्यावेळेस कुठेतरी अहंकार, ह्याच्या काही बाकीचे जे षडविकार असतात ना, ते माणसाला ग्रासतात.
आणि कुठेतरी सद्गुरू मला ते विकार घालवायला सांगतोय आणि ज्यावेळेस माझ्यातले विकार जातील ना त्यावेळेस मी संत होणार. असो, जसं की शहंशाहजींनी सांगितलंय ना की संतजनांनी कष्ट सोशिले अभिमानी नाही भरले, तसंच आज आम्हाला सुद्धा सद्गुरूनं संतांची उपाधी दिलेली आहे. मग आम्हाला सुद्धा कष्ट जरी कोणी दिले, कोणी त्रास जरी दिला तरी तो सहन करायचा आहे आणि अभिमानही त्याचा करायचा नाही, असं शहंशाहजी ह्यातून शिकवण्याचा प्रयत्न करतायत आपल्याला. असं तरीही सद्गुरूकडं आपण एवढी अरदास प्रार्थना करूयात की तुम्हाला जसं पाहिजे तसं आमचं जीवन घडू द्या. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. आपल्या इतर सत्संगी बांधवांशीही शेअर करत जा. अजून कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईबही करून घेत जा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय छान वाटलं, काही नाही आवडलं हेही सांगायला विसरत जाऊ नका. प्रेमाने बोला, धन्यवाद.